शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अक्षय अकीवटे यांच्या शेतामध्ये आहोत. आज माझ्यासोबत विजय अण्णा आहे, शरद आहे, आतिश आहे, अक्षय आहे. अक्षय शिक्षण घेऊन शेतीमध्ये पडलेले तरुण म्हटलं तरी चालेल. शिरगुप्पी येथे त्यांची ऊसाची शेती आहे, केळीची शेती आहे. त्यांचे वडील पारंपरिक पद्धतीने शेती करतच होते, पण जसं अक्षयच्या हातामध्ये शेती आली तसा थोडा शेतीमध्ये त्यांचा चांगला बदल झाला. आणि नेमकं शेतीमध्ये गन्ना मास्टरच्या सोबत जोडल्यावर एक ट्रान्सफॉर्मेशन येणारा शेतकरी किंवा बदल झालेला शेतकरी म्हणून मी कायम अक्षयचं उदाहरण माझ्या प्रत्येक लेक्चरमध्ये देतो की जर तरुण पोरं शेतीमध्ये आली तर त्याचा फायदा काय होऊ शकतो, तर ते हे अक्षयचं पीक बघितल्यानंतर दिसते. ह्या क्रॉपचं वय आज 60 दिवस झालं आहे. 60 दिवसाच्या मानानं तुम्ही जर फुटव्याची कंडिशन वगैरे सध्याची जर बघितली तर एकदम जबरदस्त ऊसाची कंडिशन आहे. एकसारखे फुटवे एका गड्ड्यामध्ये तुम्हाला दिसतील आणि ग्रोथ पण ऊसाची एकदम जबरदस्त आहे. अक्षय आज आपल्यासोबत आहे. अक्षयला आपण विचारू. अक्षय, गन्ना मास्टरच्या संपर्कात येण्याऐवजी आधी 3-4 वर्षापूर्वीची काय परिस्थिती होती?
तेव्हा आमचं 60-70 पडत होते, आता आम्ही 100 वरच आहे.
हां, बरं. म्हणजे काय आधी ट्रॅडिशनल पद्धतीने शेती व्हायची, सरीतलं अंतर
होय, सरीतलं अंतर 4 फुटी आणि साईडचं ऊस कुठलं असते खोडवं निडवं ते काय बघायचं नाही, कुठलं जवळ आहे ते लावायचं.
हां तेच तोडून लावायचं. हां हां हां. आणि रासायनिक खताचं?
होय, तेव्हा पण आम्ही डोस 5 टाकत होतो, खरं कुठलं टाकायचं काय माहीत नव्हतं.
बरोबर बरोबर.
दुकानवाला त्यांचं कुठलं जास्त मार्जिन आहे ते सांगतोय तेच आणून टाकायचं.
<laughs> शेतीमध्ये नेमकं ट्रान्सफॉर्मेशन काय झाले, म्हणजे बदल काय झाला? बदल इन the sense मला फक्त पैशाच्या स्वरूपात बदल पाहिजे किंवा आर्थिक सुबत्ता म्हणजे बदल झाल्यामुळे शेतीमध्ये आली चांगली, पैसे जास्त आले, काय फायदा झाला याच्यामुळं?
होय, आता आमचं अगोदर 70 पडत होतं, आता 100 टन पडालंय.
बरोबर. आणि केळीचं?
केळीचं तर आता आम्ही 2 वर्ष झालं केळी करायला लागलो आहे.
बरोबर,
ह्या वर्षी तर एक 40 टनपर्यंत केळी निघाल असं अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. म्हणजे एक आर्थिक गणित सुद्धा शेतीचं चांगलं बसतंय.
हो, भरपूर वाढलं आहे
तुमचं शिक्षण किती झालंय?
आमचं BCom.
तुमचं BCom झालंय. आणि शाळा शिकून परत शिक्षण घेऊन नोकरी वगैरे?
नोकरी तर काय नाही, शेतीत काय तर नवीन करून दाखवायचं होतं म्हणताना शेतीत पडलेलं आहे.
बर. मग आता काय सांगाल मग तरुण पोरांना काय सांगाल किंवा गन्ना मास्टरच्या माध्यमातून शेती करणाऱ्या पोरांना काय सांगाल? या पुढं.
आता 100 टन काढायचं झालं तर फक्त गन्ना मास्टर त्यांचं टीमचं कॉन्टॅक्ट करा, त्यांच्यामुळेच ते साध्य आहे.
हां हां. <laughs> आणि हे सगळं करताना जमिनीची गुणवत्ता सुधारण्यावर काय विशेष लक्ष दिले का?
होय, आता आम्ही अगोदर पाळत सगळं जाळत होतो, आता ते सगळं बंद केलं आहे आणि आता सगळं मातीआड खत देतो, वर काय टाकत नाही, त्यामुळं भरपूर फायदा झाला आहे.
हां, बर. 5. बर बर. फायदा झाला. आज अण्णा पण आपल्यासोबत आहेत मागं, विजय अण्णा.
अण्णा, तुम्ही अक्षयच्या शेतीवर बरेच दिवस झाले येत आहे. शरद, तू पण अक्षयच्या शेतीवर बरेच दिवस झाले येतोय. आपण कार्यक्रम पण इथं मागं घेतलेत. अण्णा, तुम्हाला काय वाटतं ह्या 5 वर्षातलं काय ट्रान्सफॉर्मेशन आहे अक्षयच्या शेतीमध्ये, म्हणजे एक त्रयस्थ माणूस म्हणून?
अक्षयनी तर मग त्यांचं वडिलांचं खरंच नाही तर एक आभार मानण्यासारखं वाटतंय का, जरी जुनी परंपरा नाही तर म्हणजे जुन्या लोकांनी जरी पाळलेली असली, पण अक्षयच्या वडिलांनी नाही तर मला बाजूला बोलवून पहिल्यांदाच ज्या दिवशी घरी आलो होतो त्या दिवशी अक्षयला म्हणजे सांगितलं होतं किती फायदा होऊ दे तोटा होऊ देत, पण अक्षयला नाही तर म्हणजे शेतीचं म्हणजे आवड आहे त्याला, शेती नाही तर म्हणजे चांगलं पिकवण्यासारखं शिकव एवढंच. पण पहिल्याच वर्षी अक्षयनं नाही तर त्यांचं म्हणजे वडिलांचं पण इच्छा आणि मला पण म्हणजे मी येत होतो त्याची इच्छा म्हणजे पहिल्याच वर्षी पूर्ण 100% केलं होतं अक्षयनं. 134 टनाचं नाही तर एव्हरेज टार्गेट पूर्ण करून.
टार्गेट
पण अक्षयचं वडील सांगितलं होतं सुरुवातीलाच, जे काय करेल फायदा तोटा होऊ देत, पण अक्षय शेतीत चांगलं नाही तर म्हणजे केला पाहिजे, ही एकच त्यांची इच्छा होती.
मग केलाय का नाही आता?
केला केला 100% पूर्ण केला.
अजून एक गोष्ट सांगायची आहे की तरुण पोरं शेतीमध्ये बरीच यायला लागलेत, पण तरुण पोरांना सगळ्यात जास्त पहिला विरोध असतो ते घरात नसतो. आता विजय अण्णांनी सांगितलेलं तुम्ही ऐकलं की अक्षयच्या वडिलांनी काय सांगितलं की पोराला एवढं सेल्फ सफिशियंट बनवा की चांगल्या पद्धतीने शेती केली पाहिजे. अशी तरुण पोरं शेतीमध्ये यायला पाहिजेत आणि हे येताना वडीलधाऱ्या मंडळींनी पहिला त्यांना सपोर्ट केला पाहिजे. नाही वडीलधाऱ्या मंडळींनीच पहिला कारभार स्वतःच्या हातात ठेवणं आणि पोराला स्वातंत्र्य न देणं. कारभार इन the sense पैशाच कारभार जरूर तुम्ही तुमच्या हातामध्ये ठेवा, काही अडचण नाही, पण त्यांना शेती करण्याचं तर स्वातंत्र्य द्या. एक वर्ष चुकेल, 2 वर्ष चुकेल, एखाद वर्षी नुकसान होईल, पण काय अडचण येणार नाही. पण शेतीमध्ये जोपर्यंत आपण खाचखळगे बघत नाही तोपर्यंत शेतीमध्ये प्रगती नाही. त्यामुळं तरुण पोरांना थोडं फ्रीडम द्या. योग्य पद्धतीनं जर तुम्ही तरुण पोरांना फ्रीडम दिलं, त्यांच्या मागं मार्गदर्शकाची भूमिका तुम्ही जर निभावली तर नक्कीच तरुण पोरं शेतीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करू शकतात. बऱ्याच ठिकाणी मी जातो त्यावेळेला बरेच तरुण पोरं हे म्हणतात की साहेब 4 फुटाची आणि 5 फुटाची सरी पाडायला पहिला घरा विरोध आमच्या घरनंच आहे. तर ह्या थोड्या गोष्टी आपल्याला बदलल्या पाहिजेत. शेतीमध्ये वेगवेगळं तंत्रज्ञान येते, नवीन पिढीच्या सोबत शेती पण नव्या पिढीची झाली पाहिजे, हीच फक्त एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. अक्षय विजय अण्णांना सोन्याच्या अंगठी घालण्यामागे काय उद्देश होता तुमचा, का घातली तुम्ही?
म्हणजे आम्ही आता किती पण शिकून 100 टन माझ्याकडे काही शक्य नव्हतंच काढायचं.
हां,
विजयांना भेटले म्हणताना माझ्याकडनं 100 टन निघालं एवढंच.
ते गुरुदक्षिणा दिल्या.
हो हो.
मित्रांनो, अक्षयच्या वडिलांनी आणि अक्षयनं अण्णांना सोन्याची अंगठी घरी बोलवून घातलेली. ह्याच्या मागचं कारण काय तर म्हणजे एका शेतकरी किती दिलदार असू शकतोय आणि म्हणजे केलेली मदत त्याची एक परतफेड म्हणा किंवा एक गुरुदक्षिणा म्हणा, म्हणून त्याने अण्णांना सोन्याची अंगठी घातलेली. ती मी मग त्याच्यावर पोस्ट पण लिहिलेली. पण असे शेतकरी खूप कमी आहेत. बऱ्यापैकी आमच्याशी दरवर्षी शेतकरी जोडले जातात.
बऱ्यापैकी फायदा करून घेतात आणि परत आणि मग मागं तसं मोहरं किंवा अशी आत्ता मार्केटमध्ये एक ट्रेंड आहे, 2 वर्ष गुरु गुरु म्हणायचं आणि गुरुलाच 2 वर्षानं टपली मारून जायचं, हे असं काम सध्या चालू आहे मार्केटमध्ये. पण चला, आपण तो विचार करत नाही. आपल्या माध्यमातनं एक शेतकरी चांगल्या पद्धतीनं शेती करायला लागल्यात आणि अक्षयसारखी तरुण पोरं जर शेतीमध्ये चांगल्या पद्धतीनं जर आली तर त्याचा फायदा चांगला आहे. कारण का बघा, आज या शिरगुप्पीसारख्या गावामध्ये तुम्ही जर बघितलं तर खूप सारे शेतकरी म्हणजे अक्षयच्यामुळं आता तरुण पोरं बरीच शेतीला लागले आहेत. इथले वापरणारे शेतकरी बरेच. गन्ना मास्टरचं किट आपण जवळपास इथं 500-600 एकऱ्यावर दरवर्षी देतोय. रोपं आपण किती जर आता हे रोपं आपण आपल्याच प्लॉटमध्ये दिले, रोपंही देतोय. त्याच्यामुळं फायदा शेतीमध्ये चांगला झाला आहे. शरदराव, काय वाटतंय की एक 4-5 वर्षातला माझ्या काय शेतीतला बदल जाणवते अक्षयच्या? सुरुवातीला येत होता, आत्ता
आहे, सुधारणा तर चांगली आहे. म्हणजे यील्डच्या बाबतीत पण म्हणा किंवा आता रेकॉर्ड बनवण्यात म्हणा की म्हणजे गन्ना मास्टरच्या माध्यमातून पण त्यांनी केलं असेल, पण त्यांचे वैयक्तिक कष्ट पण त्याला मिळाले आहेत, जोड लागलेले आहे, त्यामुळे त्यांनी इथपर्यंत मजल मारलेले आहेत.
वैयक्तिक कष्ट.
पण त्यासोबत यांच्याकडनं एक की यंगस्टर्सना एक आदर्श राहील की एक युवक व कसा पद्धतीने शेती करू शकतोय आणि त्याच्या हे करून त्याचं बघून पण आपण कशा पद्धतीने शेती करू, हे एक आदर्श राहील. गन्ना मास्टरच्या माध्यमातून ह्यांनी उत्पादन चांगल्या पद्धतीनं घेतलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे.
बरोबर
ह्या पद्धतीनं जसं की यांचं आता काय टार्गेटेड असतील त्या पद्धतीनं त्यांना उत्पादन मिळो ह्या शुभेच्छा राहतील माझ्याकडून.
बरोबर. मित्रांनो, टार्गेट आता असं आहे, मला अक्षयने मगाशी सांगितलं, एका एकऱ्यामध्ये 100 टन, परत 2 एकऱ्यामध्ये 100 टन हे झालं. पण अक्षयचं इथं आत्ता आपण जो प्लॉट बघतोय, आता हे माझ्या मागं प्लॉट बघताय, हा 9 एकऱ्याचा प्लॉट आहे आणि या 9 एकऱ्याच्या प्लॉटमध्ये 900 टन ऊसाचा उतारा घ्यायचं टार्गेट आहे. बरोबर का अक्षय?
हो.
900 टन ऊसाचा उतारा घ्यायचा. 1-2 एकऱ्यात अक्षयचं म्हणणं आहे की असा प्रयोग करण्यापेक्षा मोठ्या क्षेत्रावर हा प्रयोग करून 9 एकऱ्यामध्ये 900 टन ऊसाचं उत्पन्न घ्यायचं आहे. तर त्यासाठी अक्षयला खूप खूप शुभेच्छा. 9 एकऱ्यामध्ये पुढच्या वर्षी 900 टन प्लस ऊसाचं उत्पादन हो आणि जे काय मार्गदर्शन इथनं पुढं लागेल, ज्या काही गोष्टी लागतील ते नक्कीच आपण गन्ना मास्टरच्या माध्यमातून पुरवू. हे सांगण्यामागचा, हा व्हिडिओ करण्यामागचा माझा एक दृष्टिकोन काय आहे की आपल्याकडं ऊसाचं उत्पादन घेणारे बरेच शेतकरी आहेत, पण तरुण पोरं आत्ताची शेतीमध्ये यायला लागले आहेत. ह्या तरुण पोरांना एक चांगल्या प्रकारे एक थोडा आयडॉल व्हावा, म्हणजे एक चांगल्या पद्धतीनं समजावं की कशा पद्धतीनं इथं शेतीमध्ये तरुण पोरं काम करायल्यात आणि जी नवीन तरुण पोरं शेतीमध्ये यायला त्यांनी पण असं टार्गेट आपलं सेट करा. या पद्धतीनं जर तुम्ही काम केलं तर नक्कीच ऊसामध्ये चांगलं पैसे मिळवून देणारं ऊस हे पीक आहे. फक्त त्याला एक चांगलं तंत्रज्ञान, एक चांगलं मार्गदर्शन ह्या पद्धतीने तुम्ही 1-2 वर्ष जरी काम केलं तरी परत तुम्हाला परत कोणाला काही विचारायची गरज पडत नाही, तुम्ही तुमच्या डोक्यानं करू शकता. तर अशा पद्धतीने ऊस शेतीचं नियोजन करा. जर काही तुम्हाला माहिती लागत असेल तर गन्ना मास्टर टीम कायम तुम्हाला माहिती देण्यासाठी तत्पर राहील. धन्यवाद.